आता पुढची बातमी बघूयात. manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारवरती जोरदार टीका केली आहे. सरकार शुद्ध फसवणूक करत असल्याचा हल्लाबोल केलाय. आता यांनी टोळ्या निर्माण करण्याचं काम सुरू केलंय म्हणत मला घेरण्याचं काम फडणवीसांनी सुरू केल्याचा घणाघात जरांगेंनी केला. शांतता रॅलीत त्यांचा धिंगाणा घालायचा त्यांना धिंगाणा घालायचा आहे असा आरोप तर जरांगेंनी केला, पण मराठा बांधवांनी संयम ठेवण्याचं आवाहन जरांगेंनी केलं. दुसरीकडे जरांगेंनी प्रसाद लाड यांनी केलेल्या टीकेवरून सुद्धा प्रत्युत्तर दिलं. ओबीसी महासंघाच्या बैठकीवरून सुद्धा जरांगेंनी टीका केली.
मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले, बरं हे तर केलं केलं, इथं नाही थांबले, पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली. म्हणजे मराठ्यांचे काही संघटना फोडायला सुरुवात केली, आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांची त्यांना माहीत. कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही. कोणीच कोणत्याच जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत त्यांचं. आणि आरक्षण मिळवायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चार पाच त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत, म्हणून तर मराठे एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला आता, की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध एस आय टी लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्यात धाराशिवच्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय.
तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली, पण शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसनं त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही, यावरती जरांगे प्रश्न का विचारत नाहीत असा खोचक सवाल प्रसाद लाड यांनी उपस्थित केला. तर जरांगे आणि महाविकास आघाडीचं साटलोट तर नाही ना, त्यामुळे जरांगेंनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी प्रसाद लाड यांनी केली. यावरती जरांगेंनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं.
तुमच्यामध्ये हिंमत नाही की त्या पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना विचारावं. राज ठाकरेंची भूमिका योग्य आहे का वाईट आहे का चांगली आहे यावर मला बोलायचं नाही. मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे, परंतु त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची हिंमत दाखवली. परंतु ज्या उद्धव ठाकरेंनी बिळात जाऊन बसले, शरद पवारांनी षडयंत्र केलं, ज्यांनी मराठाचं आरक्षण घालवलं, मराठांच्या आरक्षण घालवण्यामागे ज्यांचा योगदान होता त्या काँग्रेसला, त्या शरद पवारांना, त्या उद्धव ठाकरेंना नाव घेण्याची तुमची हिंमत नाही आहे. आम्हाला आता संशय वाटायला लागलाय दादा, कुठेतरी तुमची त्याची काहीतरी अंडरस्टँडिंग आहे का?
हिंमत नाही का देवेंद्र फडणवीसला आरक्षण द्या म्हणायचे? कवर दुसऱ्याचे घर दाखविता रे तुम्ही? हं? ते बिगर कोकाचं असल्यासारखं कम वागाता. रणका वागू नाही कधी, मर्दासारखं वागावं. सांगा ना देवेंद्र फडणवीसला, मराठ्यांनीच निवडून दिलंय ना, द्या म्हणा आरक्षण. कशाला लोकांच्या घरात दाखवता उगाच, याला बोलत नाही त्याला बोलत नाही. आम्ही पन्नास वेळेस सांगितलं तुम्हाला, आमचं कुणी वाटोळं केलेलं आहे मराठ्यांना चांगलं माहिती.
पुढची बातमी आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्यावरती तरुणी आत्महत्या प्रकरणावरून आरोपांची राळ उठली होती. संजय राठोड यांची एसआयटी स्थापन करा आणि सीबीआयकडून चौकशी करा अशी मागणी करणारी याचिका भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी केली होती. दरम्यान ही याचिका निकाली काढावी किंवा मागे घेण्याची मुभा द्यावी अशी विनंती चित्रा वाघ यांनी केली. त्यानंतर हायकोर्टानं चित्रा वाघ यांनाच खडे बोल सुनावलेत. राजकारण्यांनी जनहित याचिकांच्या माध्यमातून राजकारण करत न्यायालयांना विनाकारण त्यात ओढू नये आणि बदललेल्या राजकीय स्थितीनुसार तुमची भूमिका बदलते, न्यायालय हा राजकारण करण्याचा मार्ग नाही अशा शब्दात मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठानं चित्रा वाघ यांच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. चित्रा वाघ यांनी संजय राठोड यांच्या संदर्भात एसआयटी स्थापन करून चौकशीची मागणी केलेली होती मागील एका प्रकरणासंदर्भात. मात्र आता ही याचिका निकाली काढण्याची किंवा मागे घेण्याची मुभा द्यावी अशी त्यांनी विनंती केली होती आणि यावरूनच कोर्टानं त्यांच्यावरती ताशेरे ओढले.